आज आपण बोलणार आहोत भारत आणि पाकिस्तान यांच्यातील तणावपूर्ण युद्धाबद्दल आणि त्यानंतर झालेल्या शस्त्रसंधीबद्दल. प्रश्न आहे, या युद्धात जिंकलं कोण आणि कोणाचं वर्चस्व राहिलं आणि ही शस्त्रसंधी म्हणजे नेमकं काय आणि यात भारताचा कितपत फायदा झाला? चला या सगळ्याचा उलगडा करूया. नमस्कार, मी श्रुती आणि तुम्ही पाहत आहात Digital Ranshing. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील तणाव पुन्हा एकदा उच्च पातळीवर पोहोचला होता, जेव्हा जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानं दोन्ही देशांमधील संघर्षाला तोंड फोडलं. या हल्ल्यात 26 निष्पाप नागरिकांचा मृत्यू झाला आणि भारताने याला पाकिस्तानच्या समर्थनाचा परिणाम मानलं. यानंतर भारताने ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तानातील दहशतवादी तळांवर हल्ले केले, ज्यामुळे पाकिस्तानने प्रत्युत्तरादाखल ड्रोन आणि मिसाईल हल्ल्यांचा प्रयत्न केला. या संघर्षात भारताने आपल्या प्रगत संरक्षण यंत्रणेचा, विशेषतः S-400 सारख्या प्रणालींचा प्रभावीपणे वापर करून पाकिस्तानचे अनेक हल्ले परतवून लावले. या युद्धात दोन्ही देशांनी एकमेकांवर आक्रमक हल्ले केले. भारताने पाकिस्तानच्या हवाई संरक्षण यंत्रणा आणि मिसाईल तळ उद्ध्वस्त केले, तर पाकिस्तानने जम्मू काश्मीर, पंजाब, राजस्थान आणि गुजरातमधील 26 ठिकाणांवर ड्रोन आणि मिसाईल्सद्वारे हल्ल्यांचा प्रयत्न केला, जे बहुतांशी भारतीय सैन्याने नाकाम केले. या तणावादरम्यान अमेरिकेने मध्यस्थी करत दोन्ही देशांना शस्त्रसंधीच्या टेबलवर आणलं. पण आता समजून घेऊया हे शस्त्रसंधी म्हणजे नेमकं काय. शस्त्रसंधी म्हणजे ceasefire, म्हणजे युद्ध किंवा संघर्षादरम्यान दोन्ही बाजूंनी सैन्य कारवाया थांबवण्याचा करार. पण याचा अर्थ असा नाही की युद्ध संपले किंवा या युद्धामध्ये कोणीतरी जिंकले, तर याचा अर्थ असा होतो की फक्त सध्याच्या परिस्थितीत हल्ले आणि हिंसा थांबवली जाईल. 10 मे 2025 रोजी अमेरिकेच्या मध्यस्थीने भारत आणि पाकिस्तान यांनी शस्त्रसंधी स्वीकारली. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी याला US brokered ceasefire असे संबोधले आणि यामुळे दोन्ही देशांनी तात्पुरते हल्ले थांबवले. पण या सगळ्यामध्ये कोण जिंकले आणि कोणाचं वर्चस्व राहिले आणि या युद्धात विजय कोणाचा राहिला हा प्रश्न वाटतो तितका सोपा नाही. युद्धाचे निकाल ठरवताना सैन्य, राजकीय आणि कूटनीतिक यशाचा विचार केला जातो. आता आपण भारतीय सैन्याचा दृष्टिकोन समजावून घेऊ. भारताने पाकिस्तानच्या ड्रोन आणि मिसाईल हल्ल्यांना प्रभावीपणे तोंड दिले. भारतीय हवाई संरक्षण यंत्रणेने 300 ते 400 ड्रोनपैकी अनेक म्हणजे सगळेच ड्रोन नष्ट केले. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारताने पाकिस्तानातील 9 दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले, ज्यामध्ये 100 पेक्षा जास्त दहशतवादी मारले गेले, ज्यामुळे पाकिस्तानच्या दहशतवादी पायाभूत सुविधांना मोठा फटका बसलाय. लाहोरमधील पाकिस्तानच्या हवाई संरक्षण यंत्रणेला नष्ट करणं हा भारताचा एक मोठा सैन्य विजय होता.
तर पाकिस्तानने भारताच्या अनेक शहरांवर ड्रोन आणि मिसाईल्स हल्ल्याचा प्रयत्न केला, परंतु यातील बहुतांश हल्ले हे नाकाम झाले. पाकिस्तानच्या F-16 आणि JF-17 लढाऊ विमानांना भारतीय सैन्याने नष्ट केले. यामुळे पाकिस्तानला सैन्य दृष्टिकोनातून मोठा धक्का बसलाय. पण या सगळ्यामधून एकच गोष्ट समजते की सैन्य दृष्टिकोनातून भारताने स्पष्टपणे वर्चस्व गाजवले. भारताच्या संरक्षण यंत्रणा आणि आक्रमक प्रत्युत्तरांनी पाकिस्तानला मागे ढकलले. आता आपण कूटनीतिक दृष्टिकोन पाहूया. भारताने आंतरराष्ट्रीय स्तरावर पाकिस्तानला दहशतवादाचे समर्थक म्हणून उघडे केले. अमेरिकेने पहलगाम हल्ल्यानंतर भारताला पाठिंबा दर्शवला आणि ज्यामुळे भारताची कूटनीतिक स्थिती ही आणखीच मजबूत झाली. विदेश मंत्री एस जयशंकर आणि NSA Ajit Doval यांच्या बैठका आणि सौदी अरबच्या मंत्र्यांच्या भारत भेटीनं भारताची आंतरराष्ट्रीय पकड ही दिसून आली. त्याचबरोबर इस्रायली आणि फ्रान्स यांसारख्या देशांनी भारताच्या दहशतवादी लढाईचे समर्थन करून त्यांना जाहीर पाठिंबा दाखवला. तर पाकिस्तानने शस्त्रसंधी स्वीकारली, ज्यामुळे त्यांना आंतरराष्ट्रीय दबावातून तात्पुरता दिलासा मिळाला. पाकिस्तानला तुर्की वगळता कोणत्याच मुख्य देशांनी जाहीर पाठिंबा दिलेला नाही. त्यांचं सैन्य अपयश आणि दहशतवादाला मिळालेला पाठिंबा यामुळे त्यांची प्रतिमा ही आणखीनच खराब झाली. त्यामुळे भारताने कूटनीतिकदृष्ट्या भारताने बाजी मारली, कारण अमेरिका आणि इतर देशांनी भारताच्या बाजूने झुकाव दाखवला. यानंतर आता आपण राजकीय दृष्टिकोन पाहूया. भारतातील जनतेने आणि राजकीय नेत्यांनी शस्त्रसंधीचे स्वागत केलं, परंतु काहींनी याला पाकिस्तानला नष्ट करण्याची संधी गमावली असं देखील म्हटलंय. तरीही पंतप्रधान मोदी आणि त्यांच्या सरकारने युद्ध आणि शस्त्रसंधी दोन्हीही हाताळण्यात यश मिळवले. तर पाकिस्तानच्या अंतर्गत राजकारणात शस्त्रसंधीमुळे सरकारवर टीका झाली, कारण त्यात सैन्याचा पराभव झाला. भारताने राजकीय स्थिरता आणि नेतृत्वात वर्चस्व राखलं. शस्त्रसंधीमुळे युद्ध तात्पुरते थांबले असले, परंतु याचा अर्थ असा नाही की भारत आणि पाकिस्तान यांच्यातील तणाव संपलाय. याचे काही प्रमुख परिणाम देखील आहेत. तात्कालिक परिणाम म्हणजेच दोन्ही देशांनी सैन्य कारवाया थांबवल्या, ज्यामुळे जम्मू काश्मीर, पंजाब आणि इतर सीमावर्ती भागात शांतता प्रस्थापित होण्यास मदत झाली. भारत आणि पाकिस्तानमधील नागरिकांच्या युद्धाच्या भीतीतून त्यांना तात्पुरता दिलासा मिळाला. अमेरिकेच्या मध्यस्थीमुळे आंतरराष्ट्रीय समुदायाने या तणावावर लक्ष ठेवले, ज्यामुळे भविष्यातील मोठ्या युद्धाची शक्यता ही कमी झाली. तर दीर्घकालीन परिणाम म्हणजे भारतासाठी पहिले तर आपले सैन्य आणि कूटनीतिक ताकद भारताने जगाला दाखवून दिली. यामुळे भारताची आंतरराष्ट्रीय स्तरावरील विश्वासार्हता वाढली. तथापि पाकिस्तानच्या दहशतवादी कारवायांवर लक्ष ठेवणे आणि सीमेवर सतर्क राहणे भारतासाठी महत्त्वाचे ठरेल आणि पाकिस्तानला त्यांच्या सैन्य कमकुवतपणाची जाणीव झाली. यामुळे त्यांच्यावर आंतरराष्ट्रीय दबाव वाढेल आणि विशेषतः दहशतवादाला पाठिंबा देण्याच्या मुद्द्यावरून. आता या सगळ्यामध्ये अमेरिकेने मध्यस्थी केली असली तरी भविष्यात तटस्थ राहण्याची शक्यता आहे, कारण ते इतर जागतिक संघर्षामध्ये गुंतलेले आहेत. शस्त्रसंधीमुळे काश्मीर प्रश्न हा तात्पुरता बाजूला जरी पडला असला तरी याचे मूळ कारण हे कायम आहे.
यावर दीर्घकालीन तोडगा काढण्यासाठी भारत आणि पाकिस्तानला कूटनीतिक चर्चा करावी लागेल. या युद्धात भारताने सैन्य, कूटनीतिक आणि राजकीय स्तरावर स्पष्ट वर्चस्व गाजवले. पाकिस्तानला सैन्य आणि कूटनीतिक पातळीवर माघार घ्यावी लागली आणि शस्त्रसंधी स्वीकारणे हा त्यांच्यासाठी तात्पुरता पर्याय होता. तरीही युद्धाचा अंतिम विजेता ठरवणं हे कठीण आहे, कारण शस्त्रसंधीमुळे कोणत्याही देशानं क्षेत्रीय किंवा राजकीय लाभ मिळवलेले नाही. भारताने आपली ताकद आणि दहशतवादाविरुद्धची कठोर भूमिका ही जगासमोर ठेवली तर पाकिस्तानला त्यांना त्यांच्या कमकुवतपणाची जाणीव झाली. शस्त्रसंधीमुळे सध्याचे युद्ध जरी थांबलं असलं तरी भारत पाकिस्तान संबंधांचा इतिहास पाहता भविष्यात पुन्हा तणाव निर्माण होण्याची शक्यता ही नाकारता येत नाही. भारतासाठी ही शस्त्रसंधी एक संधी आहे, ज्यामुळे ते आपले सैन्य आणि कूटनीतिक रणनीती आणखी मजबूत करू शकतात. तुम्हाला काय वाटतं, या युद्धात कोण जिंकले आणि याचा भविष्यात काय परिणाम होईल हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, अशाच नवनवीन माहितीसाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओ आणि तोपर्यंत पाहत राहा Digital Ranshing. जय हिंद.